सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामी राज भेटी, परम भाग्य तयाचे. खरंच आपले काहीतरी पूर्वपुण्य होते म्हणून आपण महाराजांच्या सेवेमध्ये आलो आहोत. स्वामींसारखे गुरु आपल्याला लाभले आहे. स्वामी निस्त भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य जरी ऐकले तरी कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याचे धाडस होते आणि भीती देखील वाटत नाही. एक प्रचंड शक्ती आपल्या सोबत असल्याचा नेहमी भास होत असतो. खरंच खूप धन्य आहात सर्वजण. आणि आजच्या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे की स्वामी प्रत्येक भक्तावरती कशा प्रकारे माया करतात. भक्ताची जी काही इच्छा आहे ती इच्छा स्वामी पूर्ण करतात. स्वामी परीक्षाही खूप बघतात, पण त्या परीक्षेत देखील भक्ताला कधीही मोकळे सोडत नाही. सदैव भक्ताचा हात त्यांनी पकडलेलाच असतो. चला तर मग अनुभव खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कुणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, कारण स्वामींचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मला आलेला स्वामींचा दिव्य असा अनुभव आज येथे शेअर करण्याची संधी मला मिळाली. खूप दिवसाची इच्छा होती ती आज पूर्ण झाली. स्वामींनीच पूर्ण करून घेतली असेही म्हणायला हरकत नाही. मला आलेला म्हणजे मी आणि माझ्या मित्राला आलेला स्वामींचा अनुभव आहे. आम्ही दोघेजण एकाच ऑफिसमध्ये काम करतो. मी स्वामींची खूप काही सेवा करतो असे नाही, मी तर अगोदर काही एक करत नव्हतो. मी साईबाबांची सेवा करायचो, पण माझा मित्र जेव्हापासून माझ्या कंपनीमध्ये आला तेव्हापासून तो महाराजांविषयी मला सांगू लागला आणि माझ्याही हळूहळू स्वामींविषयी श्रद्धा वाढत गेली. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आम्ही करायचो. आम्ही बाहेर कुठे जाऊ, काही जेवताना बसू, आमच्या दुसऱ्या गप्पा नसायच्याच, आमच्या फक्त स्वामींच्या महाराजांच्या गप्पा असायच्या. स्वामींचे वेगवेगळे अनुभव आम्ही एकमेकांना सांगत असायचो. एक दिवस मी सहज म्हटलं, आपण अक्कलकोटला जाऊया का, खूप दिवसाची इच्छा आहे. तो पण म्हटला, अरे माझी देखील खूप दिवसाची इच्छा आहे, पण स्वामींचं बोलवणं काही येत नाही.
तो असं म्हटल्यानंतर आम्ही ठरवलं की आता आपण जाण्यासाठी निघायचं. पण खूप अडचणी येत होत्या, जाणंच होत नव्हतं. आमचे जवळपास पाच सहा महिने यातच निघून गेले. काही ना काही अडचणी यायच्या आणि आमचं जाण्याचं कॅन्सल व्हायचं. पण यावेळेस आम्ही ठरवलं की आता काही होऊ, जायचं म्हणजे जायचं. आम्ही ऑफिसमध्ये आमच्या तीन चार दिवसाची सुट्टी देखील घेतली आणि आता जायचं म्हणजे जायचंच. आम्ही स्वामींनी कितीही परीक्षा बघितली, कितीही अडचणी आणल्या तरी आता जायचं, स्वामी आपल्याला बरोबर घेऊन जातील असे मनामध्ये ठरवले आणि जायचा दिवस देखील ठरवला. आम्हाला मध्यरात्री निघायचे होते आणि बसनी आम्हाला प्रवास करायचा होता. ज्या रात्री आम्हाला निघायचे त्या रात्री खूप म्हणजे खूप मुसळधार पाऊस सुरू होता. विजा वारा खूप सर्वत्र चालू होते. मी मित्राला कॉल केला, का रे काय करायचं, पाऊस तर खूप चालू आहे. तिकडून आवाज आला त्याचा, नाही आज काहीही झालं तरी आपल्याला जायचं आहे म्हणजे जायचं आहे, कुठल्याही परिस्थितीत आपण जाणार. स्वामी परीक्षा बघता आहेत तर या परीक्षेत आपल्याला पास व्हायचं आहे. तो असं बोलल्यानंतर मी पण हो म्हटलो आणि आम्ही रात्री जाण्यासाठी निघालो. बस स्टँडवरती गेलो. पावसामुळे वाऱ्यामुळे बस लेट झाली होती, त्यामुळे दोन तास बस आम्हाला तिथे स्टँडवरती बसावे लागले. या दरम्यानमध्ये आमच्यासोबत एक बाबा देखील होते. ते बाबा मला म्हटले की कुठं जायचं आहे, तर मी बोललो अक्कलकोटला. ते म्हटले की मलाही तिकडेच जायचं आहे, मला तुमच्यासोबत घेऊन जाताल का? तर म्हटलं बाबा हो ठीक आहे, बस आल्यावर मी तुम्हाला सांगतो. आणि आम्ही तिथेच बसून राहिलो. बस आली, बाबांना उठवलं, बाबा चला बस आली आहे. मग आम्ही त्या बाबांचा हात धरून बसमध्ये गेलो. बाबा माझ्या शेजारीच बसले आणि बाबा माझ्याशी बोलू लागले. कुठून आला, काय करतो, सर्व काही विचारलं आणि मीही त्यांना सांगितलं आणि बाबांच्या गप्पा सुरू झाल्या. बाबा आयुष्यातले चढउतार सर्व काही मला सांगत होते. मी ज्या ज्या दुःखात होतो ना, ज्या डिप्रेशनमध्ये होतो ना, बाबांनी ते सर्व काही ओळखले होते आणि मला त्याची प्रत्येकाची उत्तरे बाबा एकामागून एक देत होते. जे ज्यावेळेस बाबा बोलत होते त्यावेळेस मनामध्ये खूप पॉझिटिव्ह विचार येत होते, पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. खरंच बाबांचाही संघर्ष बाबांनी सांगितला की त्यांच्या जीवनात काय काय घडले आहे. ते ऐकून तर पायाखालची जमीनच सरकली. खरंच यांनी किती दुःख सोसले. आपल्याला तर स्वामींनी मूठभर देखील दुःख दिले नाही, तरी आपण स्वामींना किती बोलतो आणि या दुःखासाठी रडत बसतो.
असे मनामध्ये आले आणि आम्ही तसेच प्रवास सुरू होता. प्रवास संपला. आम्ही अक्कलकोट येथे उतरण्यासाठी उतरलो आणि उतरल्यानंतर त्या बाबांना देखील खाली घेतलं. खाली घेतल्यानंतर म्हटलं बाबांना चहा पाजावा म्हणून मी बाबांना शोधत होतो, पण ते बाबा मला कुठेही दिसत नव्हते. मी माझ्या मित्रालाही बोललो, बाबा कुठं आहे, बाबा दिसेना. माझ्यासोबत रात्रभर त्यांनी खूप गप्पा मारल्या आहेत, बाबांना शोध असं मी म्हणत होतो. आम्हाला आम्ही त्यांचा खूप शोध घेतला, पण ते बाबा आम्हाला कुठेही सापडले नाही. ठीक आहे, मग तेथून आम्ही रिक्षा करून डायरेक्ट वटवृक्ष मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यानंतर आमची खूप छान अशी तिथे महाराजांचे दर्शन झाले. दर्शन झाल्यानंतर आम्ही वटवृक्षमध्ये बसलो होतो. वटवृक्षाच्या खाली थोडा वेळ बसावं असं वाटलं, त्यामुळे आम्ही तिथे बसलो. आमच्याकडे एक पंडित आले आणि ते बोलले, त्यांनी डायरेक्ट आमचे नाव घेतले. आमचे नाव घेतल्यानंतर आम्हाला धक्का बसला की यांना आमचे नाव कसे माहीत. आम्ही विचारलं की आम्ही तर पहिल्यांदी अक्कलकोट येथे आलो आहे स्वामींच्या दर्शनासाठी, तुम्ही आम्हाला कसे ओळखता? त्यावेळेस पंडित बोलले की तुम्ही याआधी देखील येथे येऊन गेला आहात आणि स्वामींनी सांगितलं आहे, रात्री स्वप्न पडलं होतं की माझे दोन भक्त तिथे येणार आहे, ते इथे बसतील, त्यावेळेस त्यांना काहीतरी खाण्यासाठी द्या असे स्वामींनी सांगितले आहे. त्यावेळेस त्यांनी आम्हाला स्वामींना दाखवलेला जो नैवेद्य असतो तो नैवेद्य खाण्यासाठी दिला. त्यावेळेस खूप डोळे भरून येत होते. स्वामींची कृतज्ञता व्यक्त करत होतं. स्वामींना एवढी काळजी आमची कशी असू शकते? खरंच एवढे भक्त आहे, किती मुंगीसारखे लोक इथे येतात, दर्शन घेतात. प्रत्येकाला काही ना काही प्रचिती स्वामी आई देतच असतात. ज्यावेळेस प्रत्यक्ष रूपात स्वामी होते तेव्हा देखील अशीच गर्दी असेल असे मनामध्ये यायचे आणि ते प्रसाद आम्ही ग्रहण केला. त्यानंतर आम्ही समाधी मठाकडे गेलो. समाधी मठ, चोळाप्पाचा, बाळाप्पाचा मठ, सर्व काही शेख नुरग्याचा दरवा आम्ही फिरलो. दोन दिवस आम्ही अक्कलकोट येथेच विश्रांती घेतली. ज्यावेळेस आम्ही बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये गेलो, तिथे एक दिव्य अशी अनुभूती आम्हाला आली. म्हणजे एक बाबा ते तिथे बसलेले होते. आम्ही गेल्यानंतर त्या बाबांनी आम्हाला हसले आणि बोलले, का रे एवढा उशीर का बरं केला, केव्हाची वाट बघत होतो, असे ते बोलले. तर काही एक कळायला मार्ग नव्हता. आम्ही विचारलं की बाबा आमची वाट तुम्ही का बरं बघत बसले आहात आणि तुम्हाला आम्ही कसे माहीत? त्यावेळेस बाबा बोलले की अरे सर्व काही आम्हाला माहीत आहे आणि तुझीच वाट बघत होतो. मला खाण्यासाठी काय आणलं आहे ते मला तू दिलंच नाही. आणि खरंच मी पूर्णपणे विसरून गेलो होतो. मी गडबडीमध्ये स्वामींसाठी काहीतरी न्यावा म्हणून घरामधून मी चणे आणि गूळ घेतला होता आणि मी तो मठात कुठेच दिला नाही, माझ्या पिशवीतच तो होता. आणि ते बाबा असे बोलले की मला खाण्यासाठी काय आणलं ते दिलंच नाही. त्यावेळेस मला क्लिक झालं की मी चणे आणि फुटाणे स्वामींसाठी आणले आहेत, त्यांना आवडते म्हणून. मी लगेच घाईघाई पिशवीत हात घालू लागलो, त्याचा शोध घेऊ लागलो आणि मला ते एका कोपऱ्यात सापडले आणि मी ते बाबांच्या हातात दिले आणि म्हटलं की बाबा, तुम्हाला कसं माहीत की माझ्या पिशवीत काहीतरी आहे? त्यावेळेस ते बोलले की अरे, मला सर्व काही माहीत आहे. खूप दिवसाची इच्छा होती चणे आणि गूळ खाण्याची, आज ती पूर्ण झाली असं बोलले. पण मला त्यावेळेस काही एक कळालं नाही. ते म्हणतात ना की भुरळ पडतं म्हणून, तसंच काही झालं. नंतर पुढे गेल्यानंतर आम्ही मंदिरात स समाधी मंदिरात तिथे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर बाहेर येऊन बसलो तर पुन्हा ते बाबा आम्हाला दिसेनासे झाले, दिसतच नव्हते. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात स्वामी आले होते ते फुटाणे खाण्यासाठी. त्यावेळेस खूप मनाला समाधान वाटलं की मी काही सेवा न करता स्वामींनी एवढी प्रचिती दिली. वारंवार स्वामी प्रत्यक्षात जवळ येऊन दर्शन देत होते. रात्री जे बाबा माझ्यासोबत होते ते दुसरे तिसरे कोणी न नसून स्वामीच होते. माझ्या मनात जेवढे गैरसमज, जेवढे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली होती आणि ती कोणी दुसऱ्यांनी नसून दिली तर प्रत्यक्षात स्वामींनी दिली असे मला वाटते. स्वामींनी माझ्या हातचा प्रसादही खाल्ला आणि एवढंच नाही तर स्वामींसाठी थोडं आणलं होतं पण स्वामींनी खूप काही दिलं. पोट भरून जो प्रसाद खाल्ला त्याने मी तृप्त झालो होतो. स्वामींचे हे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. खूप म्हणजे खूप दिव्य असा अनुभव मला येथे आला होता. मी ते सर्व काही नजरेत भरून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. मी माझ्या मित्राला बोललो की खूप छान दर्शन झाले, सर्व काही व्यवस्थित झाले. स्वामींच्या कृपेने मी खूप आनंदी आहे. माझ्या मनात जे काही होतं ते सर्व काही आता गेलं आहे. मी खूप छान काम करणार आहे आणि सर्व काही विसरून फक्त स्वामींची आता आपल्याला सेवा करायची. मित्रही हो म्हटला, खरंच खूप छान झालं म्हणे. असा आम्हाला छोटासा स्वामींचा अनुभव आला. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या दादांना स्वामींनी दिला. प्रत्यक्षात स्वामी खरंच कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये आपल्याला सदैव भेटत असतात आणि त्यांची प्रचिती देत असतात. पण त्यावेळेस आपल्याला भुरळ पडतं, कळत नाही की हे स्वामीच आहे की काय. मन सांगतं की असेल, एक मन नाही म्हणतं, त्यामुळे चिलबिचल होत असते. पण जर कोणी असा वृद्ध व्यक्ती कोणी जरी आलं तर आपल्या दारातून त्याला कधीही विनामुख जाऊ देऊ नका. काहीतरी त्याच्या हातामध्ये नक्की द्या, कारण कोणत्या रूपात स्वामी येतील कधीही सांगता येणार नाही. आपले दुःख दारिद्र्य नेण्यासाठी स्वामींच्या झोळीत जर एक रुपया टाकला ना तर स्वामी त्याचे दहा रुपये नक्की देत असतात. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.